हाय फ्रेंड्स, आज मी बनवलेली आहे व्हेज अंडा करी. बघा, खूपच मस्त झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी पनीर घेतलेलं आहे आणि 2 आलू घेतलेले आहे. पनीर छान किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण पनीर आपण छान किसून घेतलेलं आहे आणि आलू पण किसून घ्यायचे आहे. आलू मी उकळून घेतलेले आहेत. आलू आणि पनीर छान किसून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकत आहे आणि थोडा मैदा टाकत आहे. 2-3 चम्मच मैदा टाकलेला आहे, मैदा जास्त नाही टाकायचा आहे. आणि कॉर्नफ्लोअर टाकत आहे. बाइंडिंगसाठी आपण हे सगळं टाकत आहोत आणि छान गोळा बनवून घ्यायचा आहे, छान मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण छान असं चोळून चोळून छान असं हाताने मळून घ्यायचं आहे आणि थोडासा आपण गोळा वेगळा काढलेला आहे आणि बाकी वेगळं ठेवून देत आहे. आता जे थोडा पार्ट आपण काढलेला आहे त्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. याच्याने अंड्याचा बलक तयार होणार आहे, छान पिवळा रंग येणार. हळद टाकून छान मळून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण याचे अगदी छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण अगदी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपण सर्व पिवळ्या रंगाचे गोळे बनवून घेतलेले आहे. आता थोडं पांढऱ्या रंगाचं बॅटर घेतलेलं आहे, थोडासा गोळा घ्यायचा आहे, त्याला असं फ्लॅट करून त्याच्या आतमध्ये आपण गोळा टाकून पिवळ्या रंगाचा गोळा टाकून त्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे गोल गोल आणि थोडा अंड्याचा शेप द्यायचा आहे. या पद्धतीने आपण सर्व गोळे तयार करून घेणार आहोत. तर हे आपले व्हेज अंडे तयार आहे. या पद्धतीने आपण सर्व व्हेज अंडे तयार करून घ्यायचे आहे. सर्व गोळे तयार करून झाल्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये आपण त्याला कोट करून घेणार आहोत. सर्व व्हेज अंड्यांना आपण या पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे.
कोट करून झालेले आहेत. तर आपण याला 10-15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवू द्या. फ्रीजमध्ये ठेवून आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. कांदे टाकलेले आहे, मिरची, टमाटर आणि अद्रक लसूण टाकून हा मसाला आपण छान शिजवून घ्यायचा आहे. नेहमी मी असाच मसाला बनवत असते, शॉर्टकटमध्ये मसाला बनतो छान. सर्व छान शिजवून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आणि मग त्याचा पेस्ट बनवून घ्यायचा. आता आपण 4 चमच तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये ते अंडे छान फ्राय करून घ्यायचे आहे. आपण जे पनीरचे अंडे बनवून ठेवले होते, व्हेज अंडे, ते छान फ्राय करून घ्यायचे आहे. या पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. छान कमी आचेवरती फ्राय करायचे आहे, मंद आचेवरती छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर आपले सर्व अंडे आपण फ्राय करून घेतलेले आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे, खडे मसाले टाकलेले आहेत. ते छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते टाकणार आहोत आणि छान परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान शिजल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ, हळद टाकायची आहे आणि थोडा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनटं परतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. ज्यामध्ये आपण मसाला पेस्ट बनवला होता त्याचं पण पाणी टाकलेलं आहे आणि आणखी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकायचं आहे. आणि आता फ्राय केलेले अंडे टाकून देणार आहोत आपण. तर अंडे टाकायचं कसं आहे, आता आम्हाला इन्स्टंट खायचं आहे म्हणून आपण त्याच्यामध्ये अंडे टाकलेले आहे. जर तुम्हाला वेळ असेल भाजी खायला तर तुम्ही ते अंडे फ्राय करून ठेवायचे आणि वेळेवरती टाकायचे आहे. जेव्हा आपण भाजी वाढतो तेव्हा आपण ते अंडे टाकायचे आहे. तर आपली व्हेज अंडा करी ही तयार आहे. मस्तपैकी हिरवा सांबार लावायचा आहे आणि गरमागरम सर्व करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, अंडे हे वेळेवरती टाकायचे आहे. तर तयार आहे आपली व्हेज अंडा करी.